नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. कालचा दिवस हा एक मोठा नाट्यपूर्ण घटनांचा होता. संध्याकाळी 7 वाजता एन्फोर्समेंट डायरेक्टरेटचे अधिकारी दिल्लीचे मुख्यमंत्री श्री अरविंद केजरीवाल यांच्या निवासस्थानी पोहोचले आणि तिथे त्यांनी त्यांचे जे सगळं प्रोसिजर असतं ते प्रोसिजर पूर्ण करत सरते शेवटी केजरीवाल यांना साधारण 9, 9:15च्या बेताला अटक केली म्हणून बातमी आली आणि समाज माध्यमांमधून एकच गराळा उठला सगळा. तुम्ही बघितलं असेल की किती प्रकारच्या पोस्ट आलेल्या आहेत. अचानक आम आदमी पार्टी असेल, केजरीवाल असेल, केजरीवाल अरेस्टेड असेल, अशी अनेक हँडल्स ही ट्विटरवरती ट्रेंडमध्ये आली. आणि खूप साहजिक आहे, केजरीवाल यांचं व्यक्तिमत्व जे आहे त्या व्यक्तिमत्वाचं जे महत्व आहे त्यानुसार अशा पद्धतीचा रिस्पॉन्स सर्व जनतेने दिला या घटनेला, ह्याबद्दल काही दुमत नाही. मी शीर्षक दिलेलं आहे, 9 समन्स खाकर बिल्ली तिहार चली. 9वं समन्स झालं तरी सुद्धा केजरीवाल हलेना. त्यांनी ईडीच्या कार्यालयामध्ये येऊन आपलं म्हणणं जे आहे ते मांडण्याला नकार दिला. अखेर ईडीचे जे वकील आहेत त्यांनी कोर्टामध्ये जेव्हा ते पेश झाले आणि त्यांनी दाखवलं सगळं आपल्याकडे काय कागदपत्र आहे, तेव्हा न्यायाधीश स्वतःहून म्हणाले की तुम्ही इतके दिवस यांना अटक का केली नाही ह्याचंच मला आश्चर्य वाटतं. तेव्हा इतका सगळा आशीर्वाद मिळाला. त्याच्यानंतर 9व्या समन्स नंतर केजरीवाल यांना ताब्यात घ्यावं लागलं. ते स्वतःहून काही सामोरे आलेले नाहीत आणि ते शेवटपर्यंत प्रयत्न करत होते. आज सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये युक्तिवाद चालू आहे आणि त्या संदर्भाने काय घटना घडतील त्या आपण नंतर बघू. परंतु आजच्या घडीला मित्रांनो मला ह्या विषयावरती बोलावंसं वाटलं, त्याला एक थोडासा बॅकग्राऊंड आहे. केजरीवाल यांचा लिकर घोटाळा म्हणजे दारू घोटाळा असेल किंवा दिल्ली जलबोर्डातला घोटाळा असेल किंवा मोहल्ला क्लिनिक्सचा घोटाळा असेल आणि इतर अन्य जे घोटाळे म्हणून सगळे समोर आले, त्यांनी स्वतःसाठी जे घर बांधलं त्या घरावरती जवळजवळ 50 कोटी रुपये खर्च केल्याचं समोर आलेलं आहे. हे सगळे घोटाळे बघता ही आम आदमी पार्टी जी आहे ती नेमकी कशासाठी जन्माला आली होती ह्याचा विसर जनतेला पडेल आणि म्हणून त्यासाठी हा व्हिडिओ मी करते आहे. काय सांगितलं होतं त्यांनी आठवतंय? मी जर का मुख्यमंत्री झालो तर मी सरकारी बंगला सुद्धा घेणार नाही असं म्हणणारे केजरीवाल हे मुख्यमंत्री होताच त्यांनी टोपी फिरवली आणि त्यांनी दोन बंगले ताब्यामध्ये घेतले. आणि मग त्यांनी एक मखलाशी केली की मी घेतलेले बंगले काही फार मोठे नाहीयेत, एका ह्याच्यात मी राहणार आहे, दुसरा जो बंगला आहे तो जोडूनच आहे त्याला आणि तिथे माझं कार्यालय असणार आहे, त्याच्यामुळे माझं काही फार मोठं नाही वगैरे वगैरे. करता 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 आता जो काही बंगला त्यांच्याकडे आहे त्या बंगल्यामध्ये जवळजवळ 45 कोटी रुपये खर्च करून त्यांनी त्याचा शीश महल बनवला असं म्हटलं जातं. अय्याशीच्या सगळ्या मर्यादा ओलांडून केजरीवाल यांनी आपलं निवासस्थान अशा पद्धतीने सजवावं हा जनतेसाठी एक मोठा धक्का असतो. असो, याचं कारण अगदी वेगळं आहे, कारण 2011च्या दरम्यान जेव्हा रामलीला मैदानावरती श्री अण्णा हजारे हे उपोषणासाठी बसले तेव्हा लोकपाल नेमण्यासाठी म्हणून कायदा करावा केंद्राने असा आग्रह धरणारं हे आंदोलन होतं. आणि त्याचा मुख्य आधार हाच होता की निवडून जाणारे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यावरती आम्हाला खटले करायला आणि त्या सगळ्या तक्रारी फॉलो करायला आम्हाला अतिशय त्रास होतो. सबब लोकपाल नेमला जावा ज्याच्यामुळे ही सगळी प्रक्रिया जी आहे ती सुलभ होईल. आणि त्यासाठी केंद्राने जी तयारी दाखवली तो लोकपाल आणि तो कायदा त्यांना नको होता, त्यांना त्यांच्या डोक्यात पाहिजे तो कायदा अस्तित्वात आणायचा होता. मग त्याच्यासाठी अण्णा हजारेंना पुढे करून केजरीवाल आणि त्यांचे जे साथीदार आहेत त्यांनी हे आंदोलन उभं केलं आणि त्याच्यामध्ये देशामधल्या अनेक जे पक्ष मी म्हणणार नाही परंतु अनेक संघटना तिथे जुडल्या गेल्या. भाजप तुम्हाला आठवत असेल त्या काळामध्ये तो काही या आंदोलनामध्ये उतरलेला नव्हता, त्यांची सहानुभूती जरूर होती, परंतु त्या काळातले जे नेते आपले सुषमा स्वराज आणि जेटली हे दोघंही जण हे लोकसभेमध्ये थोडीफार त्या आंदोलनाची बाजू घेताना दिसत असत, परंतु त्यांनी कधीही मनापासून केजरीवाल यांचं समर्थन केल्याचं तुम्हाला आठवत नसेल. आणि त्याचं कारण हेच आहे मित्रांनो, केजरीवाल यांचा मुखवटा वेगळा आणि त्यांच्या प्रत्यक्षात चाललेल्या कृती वेगळ्या ह्याची कल्पना ही जशी काँग्रेसवाल्यांना होती तशीच भाजपला सुद्धा होती. हे सगळं आंदोलन जे उभं राहिलं त्या आंदोलनासाठी पैसा कुठून आला? एक सगळं म्हणजे कसं की संपूर्ण हिंदुस्थानामध्ये सगळे राजकारणी म्हटला की तो भ्रष्टाचारी, त्याच्या पलीकडे त्याची दुसरी जात नाही. आणि मग कोणी भ्रष्ट नसलेले कोण, तर हे केजरीवाल आणि त्यांचे साथीदार, अशी वर्गवारी करण्यात आलेली होती. खरं म्हणजे अस्तित्वामध्ये अशी नसते. आपल्याला माहिती आहे की अनेक राजकारणी लोक सुद्धा अत्यंत प्रामाणिकपणे आपलं जीवन त्या क्षेत्रामध्ये अर्पण करत असतात.
आणि याची उदाहरणं काही कमी नाहीयेत आणि ती सगळ्या पक्षांमध्ये आहेत, परंतु तरी सुद्धा एकांगी चित्रण करण्याचा प्रयत्न केला आणि जनता ही इतकी त्रासलेली होती, इतकी त्रस्त होती की त्यांना हे सगळं वर्णन जे आहे ना ते खरंखुरं वाटायला लागलं होतं. राजकारणी म्हटला की त्याला फेकून द्या, विहिरीत फेकून द्या, बुडवून द्या, कारण तो मला बुडवायलाच बसलेला आहे. ही जनतेची धारणा बनत चाललेली होती ती गेल्या 70 वर्षातल्या त्यांच्या अनुभवातून, आणि त्याच्यावरती अरविंद केजरीवाल शिक्कामोर्तब करत होते. आपण कसे वेगळे आहोत ह्या सगळ्यापेक्षा आणि मी ह्या सगळ्याच्या समोर कसा लढा देतो आहोत हे चित्र त्यांनी उभं केलं. केजरीवाल यांचं जे आंदोलन होतं ते काही एकटंच नव्हतं. त्याच सुमाराला इजिप्तमध्ये सुद्धा तेहरीर चौकामध्ये असंच आंदोलन झालं, तिथल्या सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामधून ते सरकार जे आहे त्याला सत्तेवरून खाली खेचण्यामध्ये हे निदर्शक यशस्वी झालेले तुम्हाला आढळत असतील. अनेक तुम्ही कदाचित रिपोर्ट बघितले असतील किंवा नसतील, परंतु केजरीवाल यांच्या आंदोलनाशी संबंधित असलेली शिमरितली नावाची एक व्यक्ती हीच कशी तेहरीर चौकात सुद्धा हजर होती आणि तिथे सुद्धा तिचं काय एकंदरीतच संशय असा होता की देशाबाहेरच्या शक्तींनी स्पॉन्सर केलेलं हे आंदोलन आहे आणि त्यांना जे तत्कालीन जे UPA सरकार होतं त्याला पदावरून खाली खेचायचं होतं आणि म्हणून हा सगळा देखावा उभा केला. ते अशा पद्धतीत झालं होतं की प्रमुख विरोधी पक्ष भाजप सुद्धा त्याच्यामध्ये सामील व्हावा आणि ती प्रक्रिया लवकरात लवकर घडून यावी, परंतु तसं घडलं नाही. भाजपने मूळ लोकांच्या ज्या भावना आहेत त्यांना दाद जरूर दिली, परंतु त्या आंदोलनामागे फरफटण्याचं मात्र नाकारलेलं तुम्हाला आठवत असेल. त्याचं कारणच हे होतं की देशाबाहेरच्या शक्ती त्या आंदोलनाच्या मागे उभ्या होत्या. आणि मग अनेक रिपोर्ट तुम्ही बघितले असतील, या आम आदमी पार्टी ही जेव्हा नंतर अस्तित्वात आली, त्या आंदोलनामधून निघालेले जे नेते आहेत त्या नेत्यांना सोबत घेऊन केजरीवाल यांनी हा पक्ष काढायचा म्हटला. त्याच्यामध्ये अगदी चंदा कोचर सुद्धा आलेल्या तुम्हाला आठवत असतील. आज त्यांना तुरुंगवास भोगावा लागतोय, तोही भ्रष्टाचारासाठी. आम आदमी पक्षाचे जे नेते आहेत त्यातली किती तिहारमध्ये गेले आणि किती नाही, कदाचित त्यांची अख्खी वर्किंग कमिटी तिकडे आज जाऊन बसलेली आहे आणि आतल्या आतच ते बैठक घेऊ शकतील अशीही परिस्थिती असेल. परंतु एक काळ भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणारी ही माणसं, म्हणजे निदान ते तोंडाने तसं दाखवत होते, त्यांची आज पर्यवसान कशात झालंय बघा, त्यांच्यावरती गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. आता हे जे प्रश्न आहेत ना, ह्याच्यात मी 2 ते 3 भागामध्ये कदाचित ह्याच्यावरती बोलीन, परंतु आजचा जो विषय आहे तो असा आहे की त्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल की देशामधला तरुण असो की म्हातारा असो, या सर्वांना या आंदोलनाने हलवून सोडलेलं होतं. आणि कसंही का असेना पण मनापासून जनता त्या आंदोलनाच्या मागे जे ध्येय होतं, जी उद्दिष्ट होती, त्याच्या मागे उभे राहिलेली होती. हा, भले त्यांनी पुढे जाऊन आम आदमी पक्षाला प्रतिसाद दिला नसेल, मतं दिली नसतील, परंतु जी भावना निर्माण झालेली होती ती मात्र अतिशय खरीखुरी होती, तळमळीची होती. तिचं जे खोली जी आहे, तिचं गांभीर्य आहे, ते आम आदमी पक्षाला समजू शकलं नाही. केजरीवाल हे व्यक्तिमत्व जे आहे, हे नेतृत्व आहे, हे त्याच्यामध्ये तोकडं पडलं. कारण मुळात त्यांना राजकारणामध्ये यायचं होतं ते कुठलीही समाजसेवा किंवा कुठलीही देशसेवा करण्यासाठी यायचंच नव्हतं. त्यांच्या मनामध्ये पहिल्यापासून भ्रष्टाचार असावा आणि सत्ता हातात घेतल्यानंतर आपण काय करायचं ह्याचं स्पष्ट चित्र त्यांच्या मनामध्ये कदाचित होतं. मला आठवतंय त्यानुसार केवळ म्हातारे नाहीत, तरुण नाहीत, लहान मुलं नाहीत, परंतु त्याच्यामध्ये केजरीवाल यांच्या मागे उभे राहिलेले होते ते वेगवेगळ्या प्रकारचे सुशिक्षित लोक उभे राहिलेले मला आठवत आहेत. आणि तेव्हा मी अतिशय अस्वस्थ होत होते. सुशिक्षितांनी अशा पद्धतीने केजरीवालच्या मागे जावं ह्याचं मला नवल वाटत होतं. हा, मला सुद्धा त्या आंदोलनाबद्दल थोडी आस्था होती जरूर, कारण ते आंदोलन जे आहे ते केंद्रामधल्या UPA सरकार पुढे एक आव्हान उभं करत होतं, परंतु त्या पलीकडे त्या आंदोलनाची फलश्रुती काहीही होणार नाही याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नव्हती. पण मित्रांनो, आपल्याकडचे जे सुशिक्षित असतात ना, त्यांना ते केजरीवाल म्हणजे कसे मोठे इंजिनियर आणि अतिशय बुद्धिमान मनुष्य, आणि मग त्यांनी IAS ची सुद्धा परीक्षा काही ती पास केली, आणि मग अशा पद्धतीने एक अभ्यासू व्यक्तिमत्व जे आहे आणि निरलस व्यक्तिमत्व, निस्वार्थी व्यक्तिमत्व, ह्यांच्या हातामध्ये देशाची सत्ता गेली तर देशाचं काहीतरी भलं होईल असं सुशिक्षितांना वाटू लागलेलं होतं. हे जे आपण ज्यांना सुशिक्षित म्हणतो ना, त्यांच्या मनामध्ये एक पूर्वग्रह असतो, कोण हे धोतीवाले, हे धोत्र नेसणारी जे नेते कोण आमच्या आजूबाजूला भटकतात, गावंढळ वेशामध्ये पेश होत असतात, त्या सगळ्यांशी त्यांना भावनिक नातं जोडता येत नव्हतं. मग त्याच्यापेक्षा त्यांना केजरीवाल हा एक उजवा पर्याय वाटत होता. परंतु केवळ शिक्षण असेल किंवा केवळ अशा पद्धतीने अत्यंत कठीणातली कठीण परीक्षा देऊन त्या पदापर्यंत पोहोचण्याचा एक पराक्रम असेल, त्याच्यामधून काही कोणी नेता तयार होतो असं नाही, हे माझ्या मनामध्ये स्पष्ट होतं. परंतु मी बघत होते की सुशिक्षित मंडळींना मात्र केजरीवाल ह्यांचं प्रचंड आकर्षण होतं आणि त्यांच्यासारखी माणसं अखेर सत्तेमध्ये यावीत ही एक सुप्त इच्छा त्याच्यामध्ये होती. ती चुकीची आहे असं मी म्हणत नाही, ती चुकीची नाहीये, परंतु केवळ शिक्षण आणि केवळ अशा पद्धतीची पदं मिळवणं ह्याच्यामधून उत्तम नेता घडत नसतो. उत्तम नेत्यासाठी इतर अनेक गोष्टींची आवश्यकता असते आणि त्या सगळ्या केजरीवाल ह्यांच्यामध्ये खरं सांगायचं झालं तर बिलकुल हजरही नव्हत्या, परंतु त्याची कोणी दखल घेत नव्हतं. आजच्या घडीला आठवून बघा, जवळजवळ 12-13 वर्ष झाली. त्या 13 वर्षांपूर्वी तुमच्या आसपास जे आम आदमी पक्षाच्या बाजूनी बोलणारे लोक असतील ते आज किती फ्रस्ट्रेट झाले असतील, वैफल्यग्रस्त झाले असतील, ह्याचा विचार करा. केजरीवाल यांनी दिल्लीमध्ये आपला पक्ष नेमकेपणाने अतिशय वाढवला, रुजवला, जोपासला आणि त्याच्यामधून त्यांना दिल्लीची सत्ता मिळत राहिली. दिल्ली हे एक राज्य आहे आणि त्या राज्याची सत्ता, राज्याचे पोलीस आपल्या हातात आले की मी दाखवतो काय काय करता येतं ते, म्हणून फुशारक्या मारत होते केजरीवाल. परंतु केंद्रामध्ये बसलेल्या मोदी सरकारने त्यांना कधीच कधीच अशी सैल स्पेस दिली नाही. त्यांना कधीही अशी संधी मिळाली नाही की त्यांनी सूडबुद्धीने काहीतरी करावं. हेच केजरीवाल सतत म्हणायचे की या दक्षिण दिल्ली, लटियन्स दिल्ली म्हणतात ज्याला, त्याचं पाणी तोडा, मग उर्वरित दिल्लीला मला कसं देता येईल ते बघा. दिल्लीचं प्रदूषण बंद करायचं तर त्यांनी काढलेला मार्ग काय, तर एक दिवसाआड म्हणजे समविषम तारखेला समविषम क्रमांकाच्या गाड्या रस्त्यावर आणा, म्हणजे अर्ध्या गाड्या बाहेर काढा. ह्या अशा पद्धतीच्या भन्नाट कल्पना की ज्या व्यवहार्य नव्हत्या, ह्या बघितल्यानंतर तरी लोकांना खरं म्हणजे पटायला हवं होतं की या माणसाकडे कल्पना शून्यता आहे आणि हा सरकार चालवण्याच्या लायकीचा नाही. परंतु जे काही वलय निर्माण झालेलं होतं ते आपल्याकडे लक्षात घ्या, ते वलय छेदण्यासाठी फार वेळ जावा लागतो. आणि हे कोणाचे, तर छद्मी लोकांची जी वलय असतात तीच लोकांना भुरळ पाडताना तुम्हाला दिसतील. जे सत्यमार्गी लोक असतात ना, त्यांचं ना वलय तयार होत ना त्यांच्या मागे लोकांना ते भुरळ घालत नाहीत, त्यामुळे लोक त्यांच्या मागे जातही नाहीत. आणि म्हणूनच 2 टर्म्स चांगल्या देऊन सुद्धा वाजपेयी दूर झाल्यानंतर 2004 मध्ये भाजप सत्ता नाही मिळवू शकला, परंतु केजरीवाल यांनी मात्र सत्ता मिळवली. दोनदा तीनदा ते मुख्यमंत्री झाले दिल्लीचे. इथेच हा पराक्रम संपला नाही. गेल्या निवडणुकीत आपण बघितलं की पंजाबमध्ये सुद्धा आम आदमी पक्षाने सरकार स्थापन केलं आणि हा दुसरा धक्का होता. दिल्ली नंतर संपूर्ण राज्याचा दर्जा असलेलं, दिल्ली ह्याला काही संपूर्ण राज्याचा दर्जा नाही, परंतु पंजाब हातात आल्यानंतर केजरीवाल हे आता आता काहीतरी करून दाखवतील असं त्यांच्या पाठीराख्यांना जरूर वाटत होतं, परंतु तिथेही ती सगळी घटना फोल ठरली. मित्रांनो, या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला शिकायचं आहे ते हेच की नेता कसा असावा आणि त्याच्याकडून आपल्या अपेक्षा काय आहेत हे आपल्या डोक्यात स्पष्ट असेल तर केजरीवाल सारखी छद्मी आणि अत्यंत हुशार परंतु ज्याला म्हणतात की जनतेला कपटी भावाने फसवणारी ज्या टोळ्या असतात त्या टोळ्या तुम्हाला कधी लुभावणार नाहीत, तुम्हाला आकर्षण घालणार नाहीत आणि तुम्ही त्यांच्या मागे फरफटणार नाही. परंतु त्यासाठी आपल्याला काय करायला लागतं हे अतिशय आपल्या डोक्यामध्ये स्पष्ट असायला पाहिजे. मित्रांनो, एक लक्षात घ्या की अनेक वर्षांपूर्वी प्लुटोनी हे सगळं लिहून ठेवलेलं होतं कदाचित. ब्युरोक्रसी म्हणजे काय, अरिस्टॉक्रसी म्हणजे काय आणि असे जे पढे लिखे लोक असतात त्यांचं राज्य आलं तर काय होतं, ह्या सगळ्यांची वर्णनं त्यांनी करून ठेवलेली आहेत. तेव्हा कोणी अत्यंत विद्वान आहे म्हणून तो राज्यकर्ता होऊ शकत नाही. राज्यकर्त्यामध्ये एम्पथी लागते. लोकांची दुःख काय आहेत, लोकांची दुःख काय आहेत आणि ती मला कशी दूर करायची आहेत ह्याच्याबद्दलची पूर्ण कल्पना जशी डोक्यात लागते तशीच अनेकांना सोबत घेऊन राज्य करण्याची कला सुद्धा लागते. आणि ती कला जी आहे ती मोदींनी कुठलाही गाजावाजा नसताना करून दाखवलं. मला आश्चर्य तेच वाटतंय की एका बाजूला गुजरात सारखं राज्य त्यांनी यशस्वीरित्या चालवून दाखवलं, तो पराक्रम कुठे, तो ती कर्तृत्व मोदी कुठे आणि बोलभांड केजरीवाल कुठे, परंतु ह्याच्यातला फरक सुशिक्षितांनी नाही ओळखला, तो अशिक्षित मंडळींनीच ओळखला. आणि अशिक्षित होते म्हणूनच मोदी हे जमिनीवरती असलेले नेते आहेत आणि त्यांनी जे करून दाखवलेलं आहे त्याची भुरळ ही सामान्य माणसाला पडू शकली. दिल्लीमधल्या सामान्य माणसाला सुद्धा यातला फरक नाही ओळखता आला. तेव्हा इथून पुढे आमचं कदाचित आम्ही अशा अवस्थेत आहोत की आमच्यासाठी पुढच्या निवडणुका महत्वाच्या नसतील, परंतु आज माझे जे प्रेक्षक आहेत आणि जे तरुण वयामध्ये आहेत, तुम्ही हा फरक ओळखण्याची अतिशय गरज आहे. कारण प्रत्येक वेळेला भाजप जिंकत राहील असं नाही. त्यांच्याकडून येणारे जे सुजन आहेत, सौजन्यशील लोक आहेत, तेच तुमच्या समोर असतील असं नाही, परंतु अशी छद्मी माणसं जर का समोर आली तर त्यांचं कपट ओळखायला शिका, एवढाच मी संदेश त्याच्यातून देते. या सगळ्या परिस्थितीमधून पंजाबमध्ये काय होणार आणि तिथले जे मुख्यमंत्री मान आहेत ते कोणता रस्ता पकडणार हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. आणि तो परत एकदा देशाच्या राजकारणाला कलाटणी देणारा ठरू शकतो. त्याच्यावरती मी स्वतंत्र व्हिडिओ जरूर करीन. आज इतकंच थांबते. 9 समन्स खाकर बिल्ली तिहार तो पहुंच गई है, परंतु अजूनही त्यांनी राजीनामा दिलेला नाही. या भ्रष्ट नेत्यांनी राजीनामा दिलेला नाही. त्यांच्या त्या लोकपालचं जे विधेयक आहे त्याचं टेक्स्ट काढून बघा तुम्ही. कोणी तक्रार जरी केली तरी त्या माणसानी सत्तेवर राहू नये अशा पद्धतीचं त्यांचं अपेक्षा होत्या. आज तुम्हाला तुरुंगात टाकलंय, कोर्टाने तुम्हाला जामीन नाकारलाय, तरी सुद्धा तुम्ही राजीनामा देत नाही आहात. त्याच्या विरोधामध्ये कोणाला तरी कोर्टात जावं लागलंय की बाबांनो ह्यांचा राजीनामा घ्या म्हणून. ही परिस्थिती आहे. इतके ज्या वेळेला तुम्ही छद्मी आणि कपटी असता तेव्हा तुमच्यासाठी दयामाया असू शकत नाही. अनेकांनी टीका केलेली आहे की निवडणुका तोंडावर आलेल्या असताना केंद्र सरकारने हे पाऊल उचलायला नको होतं. मी म्हणते का उचलायला नको होतं? खरं तर उशीर झालेला आहे. हे कधीच व्हायला पाहिजे होतं, आजच होण्याची गरजच नव्हती. हे कधीच व्हायला पाहिजे होतं, कारण या सगळ्या गोष्टींसाठी कुठलंही समर्थन असू शकत नाही. केजरीवाल आज त्यांना साजेशा ठिकाणी पोचलेले आहेत आणि इतक्या पद्धतीचे पुरावे सरकारकडे आहेत की ते तिथून सुटणं केवळ अशक्य आहे. मित्रांनो धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक सर्वांसोबत शेअर करा, या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनेलच्या विस्तारासाठी आपलं सहकार्य द्या. धन्यवाद.